नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त रेणुका मातेचे खूप सुंदर असे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माय ग माऊली आली ग पाहुणी, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी. माय ग माऊली आली ग पाहुणी, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी. रेणुकेला बसायला टाकते ग पाट, रांगोळीने केला मी बहु थाट, रे रांगोळीने केला मी बहु ग थाट. तिच्या आवडीने हळद कुंकू ल्याली, तिच्या आवडीने हळद कुंकू ल्याली, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी. माय ग माऊली, माय ग माऊली आली ग पाहुणी, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी. रेणुकेला हेर देते साडी चोळी, खण नारळ ओटे हार फुले वेणी. रेणुकेला हेर देते साडी चोळी, खण नारळ ओटे हार फुले वेणी. तिच्या आवडीने हिरवा चुडा ल्याली, तिच्या आवडीने हिरवा चुडा ल्याली, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी. माय ग माऊली आली ग पाहुणी, माय ग माऊली आली ग पाहुणी, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी.
रेणुकेला भोजनाला देते दही भात, रेणुकेला भोजनाला देते दही भात. पाच पकवान ताट पुरण पोळी त्यात, पाच पकवान त्यात पुरण पोळी त्यात. तिच्या आवडीचा विडा मानखामुखी, तिच्या आवडीचा विडा पानाचा मुखी. ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी. माय ग माऊली आली ग पाहुनी, माय ग माऊली आली ग पाहुनी. ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी, ओवाळी ते रेणुकेला ज्योत ग लावूनी. धन्यवाद.